गुड मॉर्निंग सर्वांना, welcome back to my channel. तर सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि आलेलं आहे दूध. आणि आज मिस्टर गेलेले आहेत तांदूळ आणायला, कारण आम्ही एकदा सालाचे भरपूर असे तांदूळ घेऊन ठेवतो, त्याच्यामुळं असं काही लवकरच उठलेली होते. आणि असं 1.5 लिटर दूध घेतो. अर्धा लिटर जे आहे ते गाईचं असतंय आणि अर्धा लिटर जे असतंय ते आपलं मस्त म्हशीचं दूध असतंय आणि एकदम घट्ट असं दूध राहते. त्याच्यामुळं सकाळी लवकर उठलेली आहे. आणि हे आहे गाईचं दूध, हे अर्धा लिटर आणि ते 1 लिटर, असं 1.5 लिटर दूध लागतंय रोज. आणि 70 रुपये लिटरनं आमच्या इथं दूध आहे. तुमच्या इकडं काय रेट आहेत काय नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सकाळी सकाळी खूप अशी गडबड असते कामाची. आणि गाडी घेतल्या आणि एकदम असं बारीक गॅसवर दूध गरम करीत असते की थोडीशी चांगलं तापल्या जातं. साय वगैरे मी काही काढीत नाही. आपल्या घरचं दूध असलं तर साय काय काढलं तर जमतंय, बाहेरलं दुधाला काय राहतंय. तर चला, ठेवलेले आहेत मस्त दूध गरम करायला. आणि आता सकाळी सकाळी काम सुरू झालेले, तर सकाळचं जे रुटीन आहे ते झालेले सुरून चूल पेटवीत आहे, कारण आमच्या इथं ते गिझर पण आहे, पण सकाळी सकाळी कसं व्होल्टेज नसतंय आणि घरचे भरपूर असे लाकडं निघली होती, त्याच्यामुळं लावलेली मी अंगणामध्ये चूल. आणि एकदम असं गरम पाणी होतं मस्त. आणि लाकडावरच्या पाण्यात तर करंटच्या पाण्यामध्ये खूप फरक राहतं. जसं आपलं हे लाकडाचे अंगावर पाणी घेतं तर ते खूप चांगलं असतं. तर लाकडं होते म्हणून लावलेली मी चूल. आता झालेलं आहे कामाची सुरुवात. सकाळी दूध ठेवलेलं आहे गरम करायला, बाहेर चूल पेटून घेते तवर. आणि सगळे कवरं वगैरे जे असते मी फेकून देत नाही, सगळे जमा करून चुलीमध्ये जाळते. टाईम लागते चूल पेटायला, एकदा पेटली की मग पट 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 पाणी शेकते. तर चला, आपली झालेली चूल पेटवणं. आता शेकते पाणी मध्ये. आता दूध ठेवलं मी गरम करायला. आपलं दूध बी मस्त गरम झाले. चला, आता करायचं आहे मला चहा. आज मी एकटीच आहे त्याच्यामुळं, नाहीतर रोज दोघं बसूनच चहा घेतो.
आणि सकाळी किती बी गडबड करा, जे व्हायचं तेच टाईम होतं रोज पण कामाला. लवकर उठा काय उठा, उलटं आपण थोडं उशिरा उठलं तर ते काम तरी आपलं टाईमवर होईल, पण लवकर उठलं ना की त्या दिवशी काहीतरी अधिक वेगळं काम निघतं आणि टाईम जे आहे ते तेवढाच होतं आहे आपला. आणि सकाळपासून जे 12-1 वाजूस तर कामं काही सरत नाहीत आणि कोणतं आगावचं काम काढल्यास तर दिवसच जाते. चला आता चहा पिऊन करायची आंघोळ आणि मग करायची देवपूजा आणि लागायचे कामाला. तर चला, झालेला आहे माझा चहा, चूल पण पेटवलेली आहे आणि या सर्वजण सकाळचा चहा घ्यायला. आणि आज जे आहे गाडी ठेवायला शेड पण करायचं आहे, तर ते माणूस पण येणार आहे, त्याच्यासाठी पण आगावचा चहा करून ठेवलेला आहे. तर मस्त गरमागरम थंडीचं चहा म्हणलं तर एक नंबर. कॉफी वगैरे मला काही आवडत नाही, मी तर रोज चहाच पिते. आणि मस्त कडक असा चहा केलेला आहे. आता एकदम सगळी सुस्ती जाती, कामाला एकदम पुरती येते. तर चला घेऊया चहा, तुम्ही पण घ्या. आणि ते भाऊ पण आले होते शेडचं काम करायला, तर झालेली कामाची सुरुवात. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 10 आणि मिस्टराला भरपूर असा टाईम झालेला आहे, घेऊन आलेले आहेत पूर्ण तांदूळ. आणि असेच आम्ही सालभरचे स्टॉकमध्ये तांदूळ काढून ठेवतो, तिथंच साळ घ्यायची आणि त्याच फॅक्टरीमध्ये सगळं काढून देतात. तर असे 1 क्विंटलच तांदूळ आणले होते, नाही तर पहिले 2-3 क्विंटल तांदूळ लागत होते. पण आता जिकडं तिकडं सगळे लेकरं वगैरे गेलेत म्हणून थोडेच तांदूळ लागतात, तर असे आणलेले आहेत तांदूळ.
कोण आले? जिनाचे डॅडी आलेत. काय आणले माझे डॅडी? तांदूळ आणले. भात आवडते ना जिनाला, दूध भात. डॅडी कुठे आहे?
चला आता स्ट्रॉबेरी घरामध्ये खूप आवडते, तर मिस्टरांनी येतात तर स्ट्रॉबेरी पण आणली होती. आणि कुणाला स्ट्रॉबेरी आवडते ते बी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आवडते, आवडते.
आणि मस्त 80 रुपयाला एक बॉक्स दिलेला आहे, 120ला म्हणले होते.
जिना बोलवायला या लवकर. आले का बघ, आले का बघ. गाडी घेऊन या मध्ये लगेच. कसे क्विंटल भेटले हो?
3,000, किती? 6,000 रुपये.
सहा ना असे घ्यायला गेल्यावर?
जास्त पडते.
जिना कुणाचं वाट बघायला? जिना डॅडीची. डॅडी खायला आणते जिनाला. काय आणते? दूध भात. भात आणलेत. कुठे आहे डॅडी? बोल डॅडीला.
हे चांगले आहे बरं का कणकी.
चुरी ना?
चांगली आहे.
मोठी का?
जी झाली.
एक क्विंटलमध्ये चारच येतात ना, ते पाच आले होते म्हणून तर मी म्हणलं तुम्हाला एक कुणाच तरी हाय हो म्हणलं. हे सगळी साळ किती घेतली होती?
ते साळ्याचं म्हणलं कमी जास्त निघते म्हणून.
मग डायरेक्ट तांदूळ विकत घेतले काय?
तांदूळच असं बोलले, काढून त्याची साळ होती, काढून डायरेक्ट बोललं त्यांना असं.
किती क्विंटल आणले सगळ्यांनी?
कोणी दोन, कोणी तीन.